या ठिकाणी त्याला माहित आहे मी नाराज झाले म्हणून तो आला ना, है का नाही? म्हणून यासाठी गाणं आहे. अंधुभाऊ, जशी मी डान्स करेल तसा तो डान्स करतो बर का. मग नवरी नटली ठिकाणी हेतराव, नवरी नटली सुपारी फुटली.
हा.
साहेबांचा फरमाईश आहे.
खरंय.
100 रुपये माग द्या वाघोबा.
हा.
त्या बारक्या आमच्या वाघोबाला द्यायचे. कुठे गेला तो?
ठीक आहे, ठीक आहे.
त्याचा मूड गेला सगळा.
हा.
नाही नाही, आहे आहे, बंद आहे, पण लक्ष राहू द्या. त्याचा सगळा मूड गेला आणि काय आता म्हणावं मी त्याला. हा, तू डान्स करायचा आहे ना, स्टेजवर ये, कारण बाबांनी या ठिकाणी 400 रुपयाचं बक्षीस मला दिलंय. साहेब या ठिकाणी मी सांगते बघा, साहेब ड्युटीला पंढरपूरमध्ये होते असं माझे सासरे शाहीर नंदकुमार पाटोळे म्हणतात. त्यांनी ड्युटी केली पंढरपूरमध्ये म्हणून त्यांची ओळख आहे. आणि कलावंताचं माहेरघर, कलावंताचे जाणकार आमचे साहेब आहेत. या ठिकाणी छोटा वाघोबा यायचे आणि 100 रुपये न्यायचे तुझे. चल लवकर, त्याचा मूडच गेला. हा, थोड्या वेळानं घेऊया त्याचं गाणं, थोड्या वेळानं. म्हणून या ठिकाणी अंबाबाई कशी आली? माईक बंद करून आली.
खरंय.
माईक बंद करून आली आणि माग जाऊन बसती या.
गाणं नाही.
नेमकं तुम्हाला उभा राहायचा प्रयत्न.
तुम्ही धरलंय गाणं कुठलं, म्हणा म्हणला होता कुठलं.
सव्वा महिना आहे काय तुमचा?
म्हणून आपलं गपचे बसलोय तुम्ही.
लगेच पळताय तिकडे, लगेच पळ.
आता काय करायचं मग?
नेहतराव, मला एक सांगा.
हा. काय हो?
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी कार्यक्रमासाठी कशी आली?
वा वा. लयच आनंदात आली म्हणलं.
आशीर्वाद देऊन कशी गेली?
400 रुपये देऊन गेली म्हणलं.
आता कोणाला बोलवायचंय?
आता आता पप्पाला बोलवून घ्यायचं.
हा? तुमचा माझा पप्पा, रसिक बांधवांचा पप्पा, महिला मंडळाचा, साहेबांचा, मॅडमचा पप्पा, म्हणजे अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत श्री मल्हारी मार्तंड खंडेराया.
वा वा. खरंय. वा वा. खरंय. वा वा.
कार्यक्रमासाठी कसं आलं पाहिजे?
मम्मी सारखं पैसे घेऊन आलं पाहिजेत म्हणलं.
आशीर्वाद देऊन कसं गेलं पाहिजे?
आनंदातच गेलं पाहिजेत म्हणलं.
ओढा ढोलकी वाले, ओ ओ ओ ओ आहा. आका बाई ग. आहा. गौरा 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 गौरा.
ध्यान राहिना, ध्यान राहिना. आहा, त्याला माहीत झालं मी नाराज. पैसे घे, पैसे घ्या, पैसे घ्या बा. मला बी बर बर बर. या ठिकाणी त्याला माहित आहे मी नाराज झाले म्हणून तो आला ना, है का नाही? म्हणून यासाठी गाणं आहे. खंडेरायाच्या लग्नाला
नवरी नटली,
नवरी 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 नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला,
नवरी नटली,
खंडेरायाच्या लग्नाला.
नवरी नटली.
अंधभाऊ, जशी मी डान्स करेल तसा तो डान्स करतो बर का. मग नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. आहा,
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण,
अलवराडी कोण कोण, अलवराडी कोण कोण,
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण,
अलवराडी कोण कोण, अलवराडी कोण कोण.
संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन.
आणि गणपती गजानन, आणि गणपती गजानन.
33 कोटी देवाची,
तिथं गर्दी दाटली,
33 कोटी देवाची.
तिथं गर्दी दाटली.
हे आजोबा सारखाच आहे बरं का, ह्यो तुमच्यासारखा सेम. त्याचं मन खूप प्रांजळ निर्मळ आहे. मी वाकड तोंड केल्याबरोबर रडता रडता डोळे पुसलं, लेकरू आलं बरं का. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. मग नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. आहा
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
आहा, खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण?
अलवराडी कोण कोण, अलवराडी कोण कोण,
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण?
अलवराडी कोण कोण, अलवराडी कोण कोण,
जन लक्ष्मीला घेऊन आले विष्णू नारायण.
आणि विष्णू नारायण, आणि विष्णू नारायण.
33 कोटी देवाची,
तिथं गर्दी दाटली,
33 कोटी देवाची,
तिथं गर्दी दाटली.
33 कोटी देवाची. अगं बाई ग, मग नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. आहा
नवरी नटली कालवाय सुपारी फुटली, नवरी नटली कालवाय सुपारी फुटली.
अहो, खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण?
अलवराडी कोण कोण, अलवराडी कोण कोण,
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण?
अलवराडी कोण कोण, अलवराडी कोण कोण,
बाळ परसराम घेऊन आली अंबिका गवळण.
आणि अंबिका गवळण, आणि अंबिका गवळण,
बाळ परसराम घेऊन आली अंबिका गवळण.
आणि अंबिका गवळण, आणि अंबिका गवळण.
खंडेरायाला बानाई,
चंदनपुरात भेटली,
खंडेरायाला बानाई.
चंदनपुरात भेटली.
वागोबा, अगं बाया बाया, ते पैसा ना, पैसा ना, आपला पैसा ना, आपला पैसा. मग आम्ही पोटासाठी करतो सगळी माणसं, आहे का नाही? म्हणून मला म्हणायचं इकडे या, इकडे या, पैसा ठेवून या दम्मानी. हा घे तू, तिकडे खाली यायचंय. मग नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. आहा,
नवरी नटली कालवा सुपारी फुटली, नवरी नटली कालवा सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला,
नवरी नटली,
खंडेरायाच्या लग्नाला.
नवरी नटली,
मग नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. आहा,
नवरी नटली कालवा सुपारी फुटली, नवरी नटली कालवा सुपारी फुटली, नवरी नटली कालवा सुपारी.
आता नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.